निफाड तालुक्यातील सोनगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शिवसेनेचे माजी आमदार अनिल कदम समर्थक गटाच्या राजूबाई नारायण कांडेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. राजूबाई कांडेकर यांनी सरपंचपदी विराजमान होताच सोनगाव ग्रामस्थांना एकशे एक्कावन्न केसर आंब्याचे वृक्ष वाटप करून वृक्ष संवर्धनाचा अनोखा संदेश देत आदर्श उपक्रम राबवला. सोनगावच्या मावळते सरपंच अर्चना बाळासाहेब गावले यांनी रोटेशननुसार राजीनामा दिल्याने सरपंचपद रिक्त होते. रिक्त पदासाठी सायखेडा मंडल अधिकारी पी पी केवारे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची सभा शुक्रवारी पार पडली. सरपंच पदासाठी राजूबाई नारायण कांडेकर यांच्या अर्जावर सूचक म्हणून संजय रामचंद्र मुरादे यांनी सही केली. दिलेल्या मुदतीत राजूबाई नारायण कांडेकर यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पी पी केवारे यांना तलाठी करपे, ग्रामविकास अधिकारी सी जे जाधव यांनी सहकार्य केले आहे. यावेळी नवनिर्वाचित सरपंच राजूबाई नारायण नारायण कांडेकर यांचा सत्कार मावळते सरपंच अर्चना बाळासाहेब गावले व करंजगावचे माजी सरपंच खंडू बोडके यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी नवनिर्वाचित सरपंच राजूबाई नारायण कांडेकर यांनी सरपंचपदी विराजमान होताच सोनगाव ग्रामस्थांना एकशे एक्कावन्न केसर आंब्याचे झाडे वाटप करून वृक्ष संवर्धनाचा अनोखा संदेश देत आदर्श उपक्रम राबवत ग्रामस्थांना वृक्ष लागवडीचे आवाहन केले आहे. सरपंच निवडीवेळी ग्रामपंचायत सदस्य संजय मुरादे, सुधाकर गावले, उपसरपंच एकनाथ शिंदे, सुभाष श्रीराम कारे, अर्चना गावले, मनीषा योगेश गाडे, मच्छिंद्र दत्तू खालकर, सोनाली गजीराम गावले, शारदा योगेश गावले, दीपक कांडेकर, योगेश शिवाजी गावले, योगेश गाडे, रतन कांडेकर, वसंत कांडेकर, संपतराव गावले, पांडुरंग गावले, प्रकाश कारे, दीपक कारे, दौलत गावले, करंजगावचे सरपंच खंडू बोडके, सोसायटी संचालक नितीन गावले, नाना खिंडे, रोहिदास गाडे, पांडुरंग कांडेकर, दिलीप गावले, बाळासाहेब नामदेव गावले, ग्रामविकास अधिकारी सी जे जाधव, जयनाथ गावले, रोहिदास गाडे, सुरेश खालकर, भाऊसाहेब गाडे, सुनील कारे, विनायक खालकर, गजीराम गावले, गोरख गाडे, कारभारी इखे, भगवान गाडे, नीरज कांडेकर, दीपक कांडेकर, संजय गावले, संजय कांडेकर, माधव गावले, चंद्रशेखर गावले, समाधान जाधव, निवास खिंडे, पोपट गाडे, उद्धव गावले, सचिव सचिन खालकर, ज्ञानेश्वर गाडे, गणपत कांडेकर, भाऊसाहेब सुकेनकर, संजय कारे, रघुनाथ कांडेकर, अशोक कांडेकर, जगन कांडेकर, दत्तात्रय कांडेकर, पांडुरंग मुरादे, दत्तू गाडे, सोमनाथ कांडेकर, किसन खिंडे, शिवाजी कांडेकर, अशोक चिखले, पंकज कांडेकर, युवराज गाडे, ग्रामपंचायत कर्मचारी सुनील खालकर, अमोल गांडुले, बाळू कारे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनेश गोसावी, पिंपळगाव बसवंत.